नमस्कार मंडळी, चला तर एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त सकाळची अशी गोड सुरुवात झाली होती आणि सकाळच्या सहापासून तर दुपारच्या एकपर्यंत मी माझी रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि याच्या अगोदर पण मी केलेली आहे, पण एका ताईला बघायची होती की सकाळपासून तर किती वाजे म्हणजे किती वाजता तू झोपतीये असं द्यायचं म्हणणं होतं. पण तसं तर शक्य नाही आहे की आपण संध्याकाळी किती वाजता झोपणार ते फिक्स टाईम आपलं राहणार, तसं काहीच नसतं. कधी दहा वाजते तर कधी अकरा तर कधी बारा असं टायमिंग असतं आपलं. पण सकाळचं टायमिंग माझं सहाचंच असतं. सहा वाजता मला उठावंच लागते आणि नाही उठले तर खूप जास्त उशीर होते आणि आपले कामंसुद्धा लांबच चालते आणि सहालाच उठायला पाहिजे असं तर मला वाटते. लवकर उठायची पहिले, पण आता ना कसं थंडी जास्त आहे ना तर नको वाटते एवढ्या थंडीमध्ये. पण काय हरकत नाही, सहाला आपण उठू शकतो आणि नाही उठलो तर मग भरपूर कामं लांबच चालतात. आणि लवकर उठलेले कामं जर आपण केले ना तर खरंच खूप छान वाटते आणि झटपट आपले कामं आवरतात. आणि ज्या दिवशी जर आपल्याला उशीर झाला आहे उठायला त्या दिवशी आपले कामं लवकर आवरत नाही आणि आपला दिवस पण चांगलं जात नाही, एकदम बोर असं म्हणजे आळशीसारखं होऊन जाते. पण सकाळी लवकर फ्रेश उठलोय ना तर दिवसभर पण आपण एकदम फ्रेश राहतोय आणि कामं पण आपले झटपट होत आहे. तर असो, इथे ना पटकन उठले, ब्रश वगैरे केलं आणि त्याच्यानंतर सगळ्या घरात आता झाडू मारायचं होतं. पहिले मी काय करायची माहिती का, उठले का डायरेक्ट किचनमध्ये, हे कामं नंतर करायची. पण आम्ही नाशिकला गेलो ना, तिथे एका म्हणजे महाराज होते, ते आम्हाला सांगत होते, म्हणजे भरपूर काही त्याने सांगितलं आणि त्याच्यामध्ये मी भरपूर काही ऐकलं पण. तर ते ऐकून आणि ते बघून मला असं वाटते की आपण सहाच्या अगोदर उठायला पाहिजे आणि आपलं स्वतःचं आवरल्याशिवाय किचनमध्ये जाऊ नये. पहिले तर मला तसं काही नाही वाटायचं, पण त्याने जसं सांगितलंय ना तर खरंच आपण काहीतरी कोणाकडून ऐकलंय तर भरपूर काही शिकतोय आणि आपल्याला पण काहीतरी म्हणजे शिकायला भेटलं तर आपण तसंच करायला बघतोय. तर माझ्यासोबत पण तसंच झालं. त्या दिवशीपासून आहे ना मला कितीही थंड लागली किंवा नको वाटलं उठायला तरी पण त्याची आठवण येते आणि लगेच मी उठून बसते आणि नाही, आपल्याला लवकर उठायचं आहे, टिफिन बनवायचं आहे, आपलं स्वतःचं आवरायचं, हे कामं मी ठरवून घेते आणि तेव्हापासून मी लवकरच उठते. माझं टायमिंग मी फिक्स ठेवलेलं आहे. पहिले तर असं वाटायचं की नको काय आपण नंतर उठणार, कामं आवरून घेणार, त्याच्यानंतर होणार, असं चालायचं. पण आता मी तसं नाही करत, सहाच्या अगोदर उठते. माझं स्वत पहिले घर क्लीन करून घेते, पूर्ण घरात झाडू मारते आणि त्याच्यानंतर माझंही आवरून घेते. आता मला केस धुवायचे होते म्हणून मी एवढ्या लवकर धुतले, नाही तर एवढ्या लवकर केस वगैरे धुणं बोलले तर थंडीमध्ये थोडंसं त्रास होतंय, पण नंतर कंटाळा येतोय आंघोळ वगैरे करायला आणि सकाळचं छान असतो म्हणून आहे ना माझं इथं स्वतःचं आवरून घेतलं. आणि आता राहिले होते किचनमधले कामं, घर क्लीन करणं, माझं स्वतःचं आवरणं, ब्रश करणं, हे सगळं काही करूनच मी किचनमध्ये जाते. तर आता चला म्हटलं देवपूजा अगोदर करून घेते. पहिले तर आपण हेच काम करतोय. तर मी ना म्हणजे मंदिरावर वरती झाडं ठेवले होते, तर मला बऱ्याचशा ताईंना असं बोललं की देवावर वजं ठेवू नये, मला माहिती नाही होतं, याच्यापुढं मी लक्षात ठेवेन की वरती काहीच ठेवायचं नाही. फक्त मी म्हणजे छोटेसे झाडं होते प्लॅन्ट तेच मी ठेवले होते आणि दुसरं काही नव्हता. पण तरी पण मला माहीत झालं ना, तर आता परत मी तसलं करणार नाही. इथं मस्त माझी देवपूजा झाली आहे आणि आता किचनमध्ये आले मी. सहाला उठले तर सातपर्यंत माझं स्वतःचं सगळं काही आवरून जाते. आता राहिलं होतं टिफिन वगैरे बनवायचं. सकाळचं आहे ना, म्हणजे माझं आवरून झालं की असं वाटतं की मला की बाकीचे कामं पण झटपट होऊन जाणार आणि घर आपल्याला स्वच्छ दिसलंय ना, तर कामं पण आपले पटापट होतात. तर सगळ्याच्या अगोदर आहे ना, मला पहिले गरम पाणी पाहिजे. का तर सवय पहिले होती मला, पण थोडंसं मी दाताचं ट्रीटमेंट करत होते तोपर्यंत मी पाणी काही घेत नव्हते गरम. पण आता परत सुरू करायचे. मला तसं जमतच नाही. सकाळचं गरम पाणी पिलं की मला असं वाटतं की म्हणजे पोटात काहीतरी पडलंय बाबा आणि कामं पण होतात. नाहीतर खूप म्हणजे असं विकनेस पण येतोय सकाळचं. पण पाणी पिऊन घेतलं की छान वाटतंय. तर पाणी घेतलं, त्याच्यानंतर कणिक मळून घेतलं आणि म्हटलं चला आता चपात्या बनवून घेते. चपात्यासुद्धा बनवून झाल्या. आता माझ्या बाळाचं टायमिंग झालं होता. तो जातोय आठला ट्युशनला. आठ वाजेपर्यंत म्हणजे सगळे अर्धपर्ध काम माझं आवरून जाते, पण त्याचंसुद्धा आवरावं लागते. ते काही मधात मी घेतलं नाही. चपात्या केल्यावर त्याचं आवरून दिलं आणि त्याच्यानंतर हे ना बाकीचे कामं करायचे असतात मला. पण पहिली चहा ठेवलं आणि एका साईडला ना मी म्हटलं चला वाटण पण वाटून ठेवते आहे, जेणेकरून मला पण उशीर व्हायला नको आहे आणि चहासुद्धा होऊन जाणार. आता सकाळचा चहा मी त्याच्या एकट्यासाठीच करते, पण आज सगळेच उठले होते, म्हणजे राजूचे पप्पा पण उठलेले, म्हणून तिघासाठी पण मी ते चहा ठेवला होता. नाहीतर हे रोज ना तो एकटाच उठतोय ना, तर त्याचा आवरून देते आणि त्याच्यानंतर त्याचा चहा असतो. पण आज ते लवकर उठले होते. कसं असतं माहिती का, लेकरूचं पहिले आवरून दिलं की त्याच्यानंतर आपले घरातले कामं चालतात. तर त्याच्यासोबत आम्ही बसून चहा पितो, जेणेकरून त्याची पण झोप जाते आणि तो पण थोडीशी आमच्यासोबत गप्पासुद्धा करतोय की मग मी असं तसं त्याचं लई चालतंय. आणि असं वाटतंय की लेकरूसोबत आपण पण बसून काहीतरी केलंय तर मग चांगलंच आहे, म्हणून थोडंसं आम्ही वेळ काढतोय. नाहीतर नंतर पण आमचं चहा झालं असतं, पण आम्हाला असं वाटतंय की नाही, त्याच्यासोबत चहा घेतलं, त्याच्यासोबत थोडंसं बोललंय तर तो आपल्यासोबत शेअर करतोय सगळं काही. नाहीतर मग लेकरायचं कसं असतं, त्याचे याने झोपेमध्येच ते चालतात असं होऊन जाते. पण त्याच्यासोबत थोडंसं काहीतरी बोलले ना तर फ्रेश होऊन जाते आणि तोही ट्युशनमध्ये निघून गेला. आता राहिलेले कामं मला आवरायचे होते. तर इथं ना मला चवळीचीच भाजी करायची होती आणि जास्त करून आमच्या घरात आहे ना पातळ भाजी खातात, सुकी भाजी टिफिनवर पण नसते जास्त करून. का तर त्याला पातळ भाजी आवडते आणि पोट भरून ते जेवतात. असं नाही की म्हणजे त्यालाच आवडते, तर ऑफिसमध्ये पण त्यानं नेली तर त्या पातळ भाजी त्याची घेतात. आता सुकी भाजी मी करते पण जास्त करून नाही करत, एखाद्या वेळेसच करते. पातळ भाजी माझी जास्त असते, का तर तो पोट भरून जेवतात आणि ज्या भाजीनं ते पोट भरून जेवणार तीच भाजी मी करते. तर इथे ना चवळी एकदम फ्राय करायला ठेवली आणि म्हटलं चला बाकीची तयारीसुद्धा करून घेते. आता त्याच्यासोबत पोहेसुद्धा मला बनवायचे होते नाश्त्यामध्ये. आता दुसरं काही पण मी बनवते, पण त्याला जास्त करून आहे ना जे आवडतं तेच मी बनवण्याचा प्रयत्न करते आणि पोहे त्याला जास्त आवडतात दुसरं नाश्ता बनवण्यापेक्षा. पहिल्यापासून जे खात आले ना तेच त्याला आवडते. बाकीचं आपण जर काही दुसरं बनवलं ना, उपमा असो किंवा दुसरं डोसा असो, इडली असो, हे त्याला जास्त आवडत नाही नाश्त्यामध्ये खायला, म्हणून पोहेच त्याला आवडते आणि ते बोलतात हलका आहे आणि मला तेच चांगलं लागते, तर तेच बनवत जा. सकाळचं नाश्ता ना म्हणजे राजवीर करत नाही, त्याला नाही आवडत. आम्ही दोघंच करतोय. मी एखाद्या वेळेस मी करते, जास्त करून मी पण नाही करत, पण एखाद्या वेळेस करते आहे. तर इथं भाजी टाकून झाली होती, म्हटलं चला आता पोहेसुद्धा मी बनवून घेते. आता मला नाश्ता करायचं होतं म्हणून मी एक्स्ट्राचे केले होते, नाही ते एवढे नाही लागत, एकट्यासाठी थोडेसेच करावं लागते. पण कसं होऊन जाते, थोडंसं आपण करायला गेलं ना तर थोडंसं तेल जास्त होऊन जाते किंवा म्हणजे ते जमतच नाही एक वाटी बनवण्यात असं वाटते मला तर. म्हणून मी थोडेसे एक्स्ट्राचे करते. आपला पण नाश्ता होऊन जाते आणि त्याचं पण. तर इथं मस्त बनवून झाले, म्हटलं चला आता त्यालाही वाढून देते. त्याचंही सुद्धा आवरून झालेलं होतं. त्याच्या टायमावर त्याला जायचंच असतं, नाहीतर इकडे तिकडे झाले की तसेच निघून जातात आणि तसे गेलेले मला अजिबात आवडत नाही. मला असं वाटते की काहीतरी खाऊन गेले की ते पण म्हणजे एक दीड वाजता जेवतात, मग तोपर्यंत पोटात काहीतरी पाहिजे ना हो. म्हणून मी सकाळचं त्याला काहीतरी बनवून देते. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता केला, त्याचं टिफिन पॅक केलं आणि आता तेही निघाले होते. ते कसं दहा वाजता जातात, एवढ्या लवकर ते जात नाही आहे, पण राजवीरसाठी लवकर उठावं लागते किंवा त्याचं आवरून द्यावं लागते, हे कामं आपल्याला असतात, त्याच्यामुळं थोडंसं मी लवकरच आवरते. तर तेही सुद्धा निघाले. आता राहिले होते माझे कामं आणि मी. आता राजवीर येईपर्यंत सगळे कामं मला आवरायचे असतात, त्यालाही घ्यायला जायचं असतं. साडेदहाला तो जातोय, अर्धा तास माझ्याकडं होता, अर्ध्या तासात मला सगळं काही आवरायचं होतं. किचनवरचे भांडे सगळे मी घासून काढले आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता माझं आवरून घेते. केस कसे मी सकाळचे तसेच म्हणजे असं बांधून ठेवते ना, रुमाल वगैरे म्हणजे धुतल्यावर आपण बांधून ठेवतो ना तर ते ओलेच असतात आणि ओले केस थोडे राहिले ना तर मी लगेच विंचरून घेते. जास्त जर केस वाळले तर ते आपण विंचरतोय ना धुतल्यावर तर खूप केस आपले जातात. मला तर असं वाटते. आता सगळे म्हणतात की ओले केस विंचरायचे नाही, पण मला असं वाटतं की थोडेसे ओले राहिले ना तर विंचरून काढले ना तर आपले केस तुटत नाही. आणि जर आप जास्त वाळल्यावर आपण जर विंचरून काढले तर भरपूर केस आपले खाली तुटतात आणि खूप गुंता होऊन जातोय. म्हणून मी अशा पद्धतीने विंचरून घेते, जेणेकरून जास्त वाळलेले पण नसतात आणि जास्त ओले पण नसतात. तेव्हा विंचरले की आपले एकसुद्धा केस जात नाही आणि माझं नाही जात. आणि मला एका ताईनं विचारलं होतं की तुझे केस छान आहेत, कोणतं तेल वापरतीये, कोणतं शॅम्पू वापरतीये, कोणतं कंडिशनर वापरतीये. तर मी तेल घरीच बनवते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि शॅम्पू माझा डव असतो आणि कंडिशनर पण मी तेच घेते डवचंच, आणि दोन्ही पण तेच असतात माझे. खरंच पहिल्यापासून वापरते, माझे केस खूप छान होत आहे त्यानं. तर चला माझं आवरून झालं होतं आणि आता ना मी हे पडदा काढलेला होता, त्याला व्यवस्थित बसवत होते मी. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की एका ताईनं विचारलं होतं की ताई तू हा पडदा कसं बसवलं आहे बिना खिळीचं. तर हे ना स्टिकर मी ऑनलाईन घेतले होते, मी तुम्हाला मागं पण दाखवले होते, स्क्रूचे असतात ते आणि खरंच छान आहेत, एकदम असे जाम चिपकून जातात आणि निघत पण नाही. तर तुम्हाला जवळून दाखवते. तर मी साडीला थोडंसं होल पाडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकदम असं फिक्स केलं आहे. तर बघू शकते किती टाईट मी म्हणजे असं लावलेले आहे साडी, तरी पण तो म्हणजे निघत नाही स्टिकर. आणि जेव्हा मला धुवायची असली ना तेव्हा स्क्रू खोलते आणि लगेच साडी काढून घेते. तर खरंच खूप छान क्वालिटी आहे, पाहिजे असेल तर नक्कीच मी त्याची पण लिंक तुम्हाला देणार.
तर चला किचनमधलं आवरलं होतं, आता बाहेरचंसुद्धा आवरायचं होतं. तर इथे ना एक कबूतर ना म्हणजे बसलेलं आहे माझे जी झाडं आहेत ना त्याच्यामध्ये, आणि त्यांना तिथे अंडे पण दिलेले आहे. आता मला ना बऱ्याचशा ताई बोलल्या की कबूतर येतात ना त्याच्यामुळं पण तू बिमार पडत असेल, असं तसं ते चांगलं नसतं. खरंच मला माहिती आहे ते चांगलं नसतं, पण तो ना त्याच्यामध्ये बसलं आहे आणि त्यानं ना अंडे पण दिले त्याच्यामध्ये. तर असं वाटते की ती पिल्ले काढणार, आपण त्याला पळून दिले तर ते चांगलं नाही आहे, कशाला कोणाचं मन दुखवायचं. तो पण आपले एक म्हणजे त्याचं पण मन आहे, त्याला पण असं वाटत असेल की माझे पिल्ले त्याच्यातून निघणार, तर आपण कशाला त्याला धक्का लावायचं, असं विचार करून मी त्याला बसू दिलं. आणि मी पहिले ना त्याच्याजवळ गेल्यावर तो एवढा घाबरायचा, म्हणजे पळून जायचं उडून, पण आता त्याच्याजवळ पण गेले ना तर तो घाबरत नाही आणि तिथंच बसलेलं राहतोय. तर असो मी त्याला बसू देते. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला बाकीचे कामंसुद्धा आवरायचे होते. बाल्कनी क्लीन केली, त्याच्यानंतर घरातलंही सगळ्याकडं जा लादी पुसून घेतली आणि आता राहिली होती सीड्या क्लीन करायच्या. ही सीड्यासुद्धा मी सगळे क्लीन केल्या आहे. आता हा रोजचं काम नसतो माझ्या सीडीचं, तिसऱ्या दिवशी मी करते, जास्त करत नाही, पण तिसऱ्या दिवशी मला करावंच लागते का आता थोडीशी धूळ वगैरे होते तर ते चांगलं दिसत नाही आपल्याला, म्हणून सगळीकडे जा लादी पुसून घेतली. आणि त्याच्यानंतर राहिले होते आता दुसरे काम. सगळीकडे तर क्लीन झालंय, राहिलं होतं आता बेसिंग घासायचं. हा म्हणजे हे पण खूप खराब होते, सकाळच्या वापरण्यामध्ये असते ना, तर मी त्याला सकाळचं घासत नाही. सगळे कामं आवरले ना माझे तेव्हा मी हा बेसिंग घासते आणि त्याला पण घासणं खूप गरजेचं आहे का तर तो व्हाईट आहे, जास्त करून व्हाईटच असतात, पण त्याला पण घासावंच लागते. तर मी घासणीनंच घासून काढते, म्हणजे दुसरे ब्रश वगैरे घासते मी त्यांना पण, तसं काही नाही, पण एक घासणी मी त्याच्यासाठी ठेवलेली आहे. जास्त गंज धरलं की त्यानंच घासून काढते, नळ वगैरे पण स्वच्छ निघून जाते. आणि त्याच्यामध्ये माझ्या बाळाचं असं चालू होतं, म्हणजे त्याला मोबाईल बघायचं होतं जेवताना किंवा टी व्ही, त्याच्यासाठी नाटके चालू होती की मम्मी मी सगळं होमवर्क केलं आहे, काहीच राहिलं नाही, असं तसं मला लाडीगोडी लावत होता. तर असो त्याच्यानंतर त्यालाही जेवायला वाढायचं होतं आणि मलासुद्धा जेवण करून घ्यायचं होतं, का तर स्कूलमध्ये सोडायला मला जावं लागतंय, मग खूप लांब आहे तर मी पण जाम थकून जाते, म्हणून मी पहिले जेवून घेतलं. जास्त करून मी तिथून आल्यावर जेवते, पण एखाद्या वेळेस मला जर वेळ भेटले ना तर लवकर जेवून घेते. तर असो त्याचंही टिफिन पॅक केलं, बॉटल त्याची भरून दिली आणि आता त्याचं आवरून द्यावं लागते थोडंसं, बाकीचं काही नाही. आता कामं माझे भरपूरपैकी आवरले, साडेबारा झाले. आता मी ना बारा किंवा साडेबाराला घरून निघते आहे, तर मला एक वाजते रिटर्न यायला, खूप म्हणजे थोडंसं उशीर लागतंय, पण काय हरकत नाही. घरचे कामं आवरले की असं वाटतं की निवांत आलो तरी काहीच आपल्याला वाटत नाही, पण घरचे कामं जर पडलेले असले की आपलं मन लागत नाही. चला आता मी राजवीरला स्कूलमध्ये सोडून येते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. तर अशी असते माझी रुटीन, सकाळच्या सहा पासून तर दुपारच्या एक पर्यंत नॉनस्टॉप बसायचं नाही काय नाही, आपल्याला हे सगळे कामं करायचेच आहे असं ठरवून मी एक वाजेपर्यंत करते. आता माझं घर पण चकाचक आहे, सगळे कामं आवरलेले आहेत. आता मला ना म्हणजे यूट्यूबसाठी पण वेळ भेटते, एडिटिंग करणं, तुमचे कमेंटचे रिप्लाय देणं आणि अजून जे काही कमेंट तुम्ही केलेले आहेत त्याच्यावर व्हिडिओ बनवणं. आता मला ह्याबद्दल आहे ना एका ताईनं सांगितलं होतं की तू किती वाजता उठतीये आणि किती वाजता झोपतीये. तर झोपण्याचं तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, ते काय माझं फिक्स टाईम नसतो, दहा किंवा अकरा किंवा बारा असं टायमिंगचं चेंज होऊन जाते. पण सकाळचं काही होऊ द्या, सहा माझं टायमिंग असतोय.
तर चला आता ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.